नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि मी, वैष्णवी, हिमा आणि देवांश आम्ही चाललो होतो नागपूरला आणि हा व्हिडिओ आहे कालचा. तर माझी तब्येत बरी नसल्यामुळे आता दोन तीन महिने झाले माझी तब्येत बरी नाही, परंतु इथले सगळे चंद्रपूर, वणी इथले सगळे दवाखाने फिरले, परंतु काही तब्येतीमध्ये फरक दिसला नाही. त्यामुळे मग नागपूरला पण एकदा दाखवलं, परंतु त्याने काही कमी पडलं नाही. तर म्हटलं आता दुसऱ्या दवाखान्यामध्ये चेंज करून बघावं म्हणून मग निघालो होतो आम्ही जायसाठी. तर दवाखान्यातलं मी काही शूटिंग केलं नाही, कारण तिथे करू तिथे नाही देत, त्यामुळे मी दवाखान्याचं काही शूट केलं नाही. आणि अशा प्रकारे आम्ही पोचलो आहे नागपूरला. तर नागपूरला पोचताना पुन्हा एक खूप छान गंमत झाली. तर तिथे आम्हाला भेटले पोलीस दादा आणि त्यांनी आमची गाडी चलान करण्याचं ठरवलं, परंतु <laughs> ते काही झालं नाही, कारण कागदपत्रे एकदा जर पूर्णपणे बरोबर असलं तर काहीही होत नाही. फक्त लेडीज पाहून त्यांनी थोडा त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु तो निष्फळ ठरला, कारण कागदपत्रे पूर्ण बरोबरच होते, परंतु त्यांना वाटलं ही गाडी वेगळ्या जिल्ह्यातून आली आहे बा आणि लेडीज दिसते चालवताना, कारण एकतर इतक्या लांब लेडीज न येणं म्हणजे खूप हेच आहे ना. त्यामुळे त्यांनी धमकवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तो त्यांचा प्रयत्न निष्फळ ठरला. त्यांनी सांगितलं आम्हाला की गाडी चलान करतो म्हणून, परंतु आम्ही म्हटलं गाडी चलान करता तर करा, नाहीतर मग ऑफलाईन पैसे भरा म्हणे. परंतु आम्ही म्हटलं ऑफलाईन काही भरत नाही, आम्हाला ऑनलाईनच भरायचं आहे म्हटलं चलान, आम्ही ऑनलाईन भरतो म्हटलं. आणि आम्ही मग निघून गेलो. आणि त्यानंतर गेलो दवाखान्यामध्ये. दवाखान्यामध्ये ब्लड टेस्ट करण्यासाठी दिलं आणि रिपोर्ट यायला चार घंटे होते. त्यामुळे मग आता कुठे फिरायचं म्हटलं, कारण दीपक पण नागपूरवरून दोन तीन दिवस झाले आला होता इकडेच वणीलाच, त्यामुळे मग फ्लॅटवर पण जाऊ शकत नव्हतं. मग मग आम्ही गेलो डी-मार्टला. तर डी-मार्टला मी पहिल्यांदाच चालली आहे. आमच्या इथे मोठा मॉल आहे, रि रिलायन्स मॉल, तिथे एक दोनदा गेली आहे मी. आणि घरी किराणा दुकान असल्यामुळे मॉलची काही गरजच पडत नाही. आता छोट्या मोठ्या काही वस्तू घ्यायचा म्हटलं किराणा सामान तरी आपल्या दुकानातच आहे, त्यामुळे काही किराणा सामान आणायची काही गरज पडत नाही मॉलमधून वगैरे. परंतु आता मुलांची पण खूप इच्छा होती आणि मी पण डी-मार्ट म्हणजे मला वाटलं मॉलपेक्षा काही वेगळं असते खरं, त्यामुळे मग म्हटलं चल आता डी-मार्टला जाऊया म्हणून मग तिथे थोडा फेरफटका मारला, परंतु कसला फेरफटका, डी-मार्ट म्हणजे <laughs> गेलं की काही नाही काही सामान घेण्यामध्ये येतेच. तर मग प्रत्येकाने आपापल्या आवडीचं काही ना काही सामान घेतलंच. मी, वैष्णवी, देवांश, हिमा आम्ही प्रत्येकाने काही नाही काही घेतलं. तर अशा प्रकारे साडेतीन ते चार हजार रुपयाची तिथे पण खरेदी केली. आणि आता काय काय खरेदी केली ते मी नंतर तुम्हाला दाखवेलच. परंतु इथून खरेदी केल्यानंतर पुन्हा मग आम्ही इथेच थांबलो चार साडेचार वाजेपर्यंत. त्यानंतर मग पूर्ण सामान घेतल्यानंतर बिल पे केलं आणि मी डब्बा घरूनच आणला होता. ते मग जेवण केलं पुन्हा तिथेच. गाडी बेसमेंटमध्ये लावली होती. डीमार्टच्या खाली जे बेसमेंट आहे तिथे भरपूर जागा होती गाडी लावण्यासाठी. तर मग तिथेच गाडी लावून छान गाडीमध्येच जेवण केलं. घरूनच डब्बा नेला होता भाजीपोळी. तर आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि तिथून मग पुन्हा दवाखान्यामध्ये गेलो. तर दवाखान्यामध्ये गेल्यानंतर ब्लड रिपोर्ट घेतले, डॉक्टरांना दाखवले ते आणि तिथून निघालो मग पुन्हा वापस वणीसाठी यायला. आणि हे आहे अशोका हॉटेल आहे हिंगणघाटचं आणि खूप मोठं आहे. सॉरी, हिंगणघाट नाही, जामचं. आणि या ठिक म्हणजे साईबाबा, पंडित जवाहरलाल नेहरू, गांधीजी, जे जे जुनी लोकं आहेत, सुभाषचंद्र बोस, हे सगळे या हॉटेलमध्ये येऊन गेलेले आहेत. त्यांचे सगळे फोटो लागलेले आहे अंदरच्या याच्यामध्ये. कारण मी मागे एकदा आली होती तर जेवणाच्या काउंटरपाशी सगळ्या लोकांचे फोटो लावलेले आहे. आणि खूप जुनं आहे हॉटेल हे आणि खूप छान आहे. व्यवस्था पण चांगली आहे, आपल्याला जे पाहिजे ते इथे मिळते. तर मग इथे आलो आम्ही नागपूरवरून निघाल्यानंतर. नागपूरवरून निघालो आम्ही साडेपाचला आणि तो इथे पोचलो बरोबर साडेसहाला. थोडा थोडा अंधार पडून राहिला होता. तर मग थकल्यासारखं झालं होतं, त्यामुळे मग चहा घेतला आम्ही तिघींनी पण आणि डुगूने घेतली कॉफीसारखंच आहे म्हणे ही, तर ते घेतलं त्याने, चहा काही घेतला नाही आणि त्याने ते पिलं. आणि त्यानंतर तिथे ना खूप छान कुंड्याचं पण दुकान लागलं होतं, छोट्या छोट्या कुंड्या. मग त्या पण बघितल्या. मला काहीही पाहिलं आणि घेतलं नाही असं काही झालंच नाही. मला खूप आवडलं त्याच्या छोट्या कुंड्या. तर म्हणून मग वैष्णवीला दाखवलं तर तिला पण खूप आवडल्या. तर छोटे हत्ती, कासव, मांजर या छोट्या छोट्या आकाराच्या खूप छान छान कुंड्या होत्या, कपं होते, मोठ्या पण कुंड्या होत्या, परंतु मोठ्या खूप महाग होत्या आणि माझ्याकडे आहे ऑलरेडी तीन चार कुंड्या, त्यामुळे मी काही मोठ्या घेतल्या नाही आणि छोट्याच पाहिजे होत्या मला गेटवर दोन साईडने दोन ठेवायसाठी मोन्या छोट्या. मग दोन कुंड्या घेतल्या आणि इथून पण निघालो आम्ही. कुंड्या घेतल्यानंतर पुन्हा मग पान मसाला घेतले तीन डब्बे तर या दुकानातून. आणि इथे ना छान छोट्या छोट्या कपबशा होत्या, छोटा कप होता, स्ट्रॉ होता प्यायसाठी, म्हणजे चिनी मातीच्या भांड्यामध्ये, आणि खूप छान वस्तू होत्या त्या, पण सगळ्या महाग होत्या. आणि इथून मग वस्तू घेतल्यानंतर पुन्हा निघालो आम्ही वणीसाठी, कारण अंधार पडत चालला होता. तर दवाखान्याचं काही मी तुम्हाला दाखवू शकले नाही. तर आणि आता निघालो आहे वणीकरता, कारण वणीला पोहोचायला पुन्हा आम्हाला नऊ वाजणार होते आणि आम्ही चौघेच जण होतो, हिमा, मी, वैष्णवी आणि देवांश. तर हिमा खूप छान प्रकारे गाडी चालवते.
त्यामुळे आम्ही चौघच जण आलो होतो. तर असो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.